हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं इव्हिनिंगचं रुटीन हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे किचनमधलं. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर सकाळीच मी काही जे काही भाजीपाला घ्यायचा होता ते घेऊन ठेवलेला, कारण संध्याकाळी बरोबर पाऊस येतोय त्यामुळे भाजी वगैरे घ्यायला जाणं होत नाही. त्यासाठी इथंच खाली टेम्पो आला की तेव्हाच मी घेत असते आता पावसाळा चालू झाल्यापासून. तर वांगी घेतलेली, मिरच्यासुद्धा खूप छान भेटल्या. आज म्हटलं चला मिरचीचा ठेचा बनवावं. ठेचा जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे चिरून, आणि ह्या मिरच्या जास्त काही तिखट नसते त्यामुळे म्हणून म्हटलं तर आज ठेचा बनवावं. तर पावटा आणि घेवडासुद्धा घेतलाय. तर आता हे सर्व मला निवडून घ्यायचं आहे. नाही म्हटलं तर आता सात वाजत आलेत, सात ते साडेसात पावणे आठपर्यंत हे सर्व निवडून होईल आणि नंतर मग तिथून स्वयंपाकाची तयारी करते. तर चला आता पटपट आवरून घेते. आणि हां बघा, त्या दिवशी मी डिंक लाडू बनवलेले ते नाही म्हटलं तर खूप संपले, मलासुद्धा खूप आवडले. आणि अन्वी सु अन्वीनेसुद्धा एक दोन खाल्ले, पण जास्त काही ते खात नाही, तिला गोड आवडत नाही. आणि लहान मुलांना असं पौष्टिक वगैरे म्हटलं की नको वाटतं, पण खूप छान झाले. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि घरचं तूप असल्यामुळे तुपाचासुद्धा वास खूप छान येतोय लाडू खाताना. तर आता फ्रीजमध्ये बघत होते काय काय आहे काय काय नाही, तर फ्रीजसुद्धा खूप आतून गर्दी गर्दी म्हणजे पसारा झाला आहे. पण आता मला नवरात्रीची साफसफाई करायची, तेव्हा मी सर्व घर म्हणजे पूर्ण घरच क्लिनिंग डीप क्लिनिंग करणार आहे. कारण काय गणपतीसुद्धा मी केली नव्हती कारण तब्येतीमुळे. तर आता मला नवरात्रीच्या अगोदर हे सर्व क्लीन करून घ्यायचं. तर म्हटलं आता शेंगा काढून ठेवल्या भा बाजूला, कारण भाजायच्या आहेत. एक किलो आणलेल्या, दोन वेळा उकडून घेतल्या. आज म्हटलं भाजाव्या, कारण सारखं सारखं तसंच खायला नाही, आणि भाजूनसुद्धा खूप छान लागतात. तर आधी हे मी निवडून घेते टी व्ही पाहत पाहत आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर झालेत आता भाज्या निवडून. आणि भाज्या ठेवाय काय मी असे सेपरेट विकत असे डबे नाही आणले, जे आपण लहान मुलांना कपकेक वगैरे आणतो तेच डबे यूज करते. आणि खरंच त्याच्यामध्ये सुद्धा भाज्या खूप छान राहतात आणि अगदी पॅक बसते त्या झाकणं वगैरे. तर जे काही भाज्या होत्या त्या निवडून ठेवल्या. आणि वांगीसुद्धा म्हटलं ह्याच्यामध्ये ठेवावे, पण वांगी जास्त असल्यामुळे त्या छोट्या डब्यामध्ये बसत नव्हते प्लॅस्टिकच्या. तर मग नंतर मग मी कॅरी बॅगेमध्ये ठेवले. एक दोन दिवसाच्या भाज्या आणते, जास्त दिवसाच्या आणत नाही, कारण भाजीवाला पण खाली येतो आणि जास्त दिवस कसं फ्रीजमध्ये राहतं आणि नंतर मग त्याचीच भाजी बनवली की टेस्ट वेगळीच लागते अशी.
पूर्ण त्याची टेस्ट येत नाही. त्यासाठी दोन दिवसाची किंवा एक दिवसाची भाजी घेत असते मी. रोज ताज्या भाज्या येतात, त्यामुळे ताज्या भाजीचं भाजी वगैरे बनवते. तर आता हे सर्व मी मिरची वगैरे सर्व ठेवली व्यवस्थित आणि आता फ्रीजमध्ये ठेवते. आणि हां, आज पूर्ण व्हिडिओमध्ये माझं पू पूर्ण असं Kitchen आलेलं आहे, कारण मी प्र प्रत्येक वेळेस कॅमेऱ्याचं ते ऑनच करत नाही, त्यामुळे निम्मं निम्मच असं येत होतं Kitchen, पण आज पूर्ण आलेलं आहे. तर बघू शकताय Kitchen केवढंसं आहे माझं, पण ते आता व्यवस्थित असं ठेवण्याचा प्रयत्न करते. पण आता जरा थोडीशी गर्दी झाली, पसारा झाला आहे, पण आता साफसफाई केल्यानंतर व्यवस्थित असं ठेवीन मी. तर आता पावटासुद्धा निवडून ठेवला, तर छोट्या डब्यामध्ये पावटा ठेवला. पावट्याची सुकी भाजीसुद्धा छान लागते आणि पातळ भाजीसुद्धा. तर आता मी शेंगा भाजणार आहे आणि शेंगा भाजल्यामुळेच ही जी पुरणाची चाळण आहे ना ती अशी झाली, पण आतासुद्धा त्याच्यामध्येच मी भाजणार, कारण ह्याच्यामध्ये अशा व्यवस्थित अशा भाजल्या जातात आणि तव्यात वगैरे आहे ना जास्त उशीर लागतो आणि व्यवस्थित अशा भाजल्या जात नाहीत. गावाकडे बघा चुलीवरती तसली चाळण ठेवली की त्या चाळणीमध्ये जे आपण गहू वगैरे निवडतो ते चाळण त्याच्यामध्ये चांगले भाजले जातात, म्हणून मी ह्याच्यामध्येच भाजते. तर आता धूर खूप व्हायला लागला म्हणून मी ह्या साईडची खिडकी उघडली, जेणेकरून बाहेर जाईल. तर कालच्या व्हिडिओ खाली बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई तू कुठल्या डीमार्टमध्ये जाते, पिंपरीच्या डीमार्टमध्ये जाते का? तर नाही, मी अभिरुची मॉलमध्ये जे डीमार्ट आहे ना तिथंच जाते, कारण ते आमच्या घरापासून जवळ असल्यामुळे मी तिथंच जाते. आणि परत अजून एका ताईची कमेंट आली की बुगडी किती ग्रॅमची आहे, तर बुगडी नाही म्हटलं तर दीड ग्रॅमची आहे. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या व्हिडिओ खाली, कारण मी टायटल तसं दिलं आणि व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलेलं की घरासाठी, नवीन घरासाठी काही वस्तू घ्यायच्या तसं तसं. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई नवीन घर घेतले का, तर ह्याचा रिप्लाय मी काही दिवसांनी देईलच, तोपर्यंत थोडं दिवस थांबा ताईंनो. तर चला आता शेंगासुद्धा भाजत आलेत आणि मला मिरच्या अशी बारीक कट करून घ्यायची मिरचा करण्यासाठी. आणि शेंगामुळे खूपच धूरधूर घरामध्ये झालं आहे आणि शेंगाचं ते काळं काळंसुद्धा इकडं तिकडं पड पडत होतं. नंतर मला सर्व क्लीन करून घ्यावं लागेल स्वयंपाक झाल्यानंतर. तर आता थोडाच मिरचा करायचा होता म्हणून मी छोटी कढई घेतली. तर ही कढई मी अन्वी जेव्हा छोटी होती एक दीड वर्षाची, तेव्हा मी ही कढई तिच्या खाऊसाठी घेतलेली, जे काही छो थोडं थोडं बनवायला लागतं ना लहान बाळाला तेच त्याच्यासाठी. तर आता म्हटलं थोडंसंच बनवायचं म्हणून ह्या कढईमध्ये बनवावं. तर थोडक्यात अशी रेसिपी सांगते, बऱ्याच ताईंना मी जे बनवते ते आवडतं आणि म्हणते थोडक्यात रेसिपी वगैरे सांगत जा ताई. तर अगोदर मी कढईमध्ये तेल ओतलेलं आहे, तेलामध्ये थोडंसं जिरं टाकलं आहे आणि ते पण चांगलं तडतडून द्यायचं आणि नंतर आपण जी बारीक चिरलेली मिरची आहे ना ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आणि हां, जास्त तिखटवाल्या मिरच्या अजिबात ह्या मिरच्याला वापरायच्या नाही, नाही तर खूप तिखट लागेल. ही मिरची एकदम मीडियम असते, म्हणजे जास्त तिखटच नसते. आपण अशी जशी भाजी खातो भाकरी संगे चपातीसोबत तशी हे भाजी मिरचा खाऊ शकतो, कारण जास्त तिखट नसल्यामुळे आणि खरंच खूप छान टेस्ट येते. तर तेलामध्ये चांगल्या मिरच्यासुद्धा परतून घ्यायच्या, क बारीक कट केल्यामुळे काय अंगावरती उडत नाहीत. आणि नंतर मग थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर थोड्या वेळ झाकून ठेवायचं, जेणेकरून थोड्याशा वापरल्या जातात मिरच्या आतून.
आणि हां, थोडीशी हळदसुद्धा टाकायची. आता मी थोड्या वेळ झाकण ठेवते दोन चार मिनटं आणि नंतर मग एकदम असं बारीक कूट केलेलं नाही टाकायचं, थोडासा ओबडधोबड जे शेंगदाण्याचा कूट असतो ना उकळीमध्ये कुटून तसा टाकायचा, जेणेकरून वेगळीच टेस्ट येते आणि शेंगदाणेसुद्धा चांगले भाजले जातात तेलामध्ये. तर झालेला आहे ठेचा तयार. तर आमच्या इकडे मिरचा म्हणतात ह्याला. तर नाही म्हटलं तर आता साडेआठ वाजत आलेत आणि सर्व स्वयंपाक झाले. आता फक्त भांडी घासायचेत आणि किचनवर किती पसारा झालाय. शेंगा भाजल्यामुळे त्याची बारीक कण असतात ना, जे राख असते ती उडले सगळ्या किचनवर, ती सुद्धा आता मला पुसून घ्यायची. आणि भांडी काही एवढे नाहीत, कारण मी सहा वाजता भांडी घासते, नाश्ता वगैरे झाले, दिवसभर जी काही भांडी पडते ते सहा वाजता घासते, त्यामुळे आता फक्त स्वयंपाकाची भांडी आहेत. तर आता Kitchen क्लीन करून घेते आणि जे काही भांडी आहेत ते घासून घेते, कारण नंतर अजून एकदा मला भांडी घासावी लागते जे की जेवल्यानंतर. आणि जेवण वगैरे आमचं खूप लेट असतं, दहा साडेदहाच्या दरम्यान आम्ही जेवत असतो. पण मला Bigg boss बघायचं असतं, त्यामुळे मी आता जरा लवकर स्वयंपाक आवरून घेते आणि निवांत टी व्ही पाहत बसते. ह्याच्या अगोदर मी नऊ साडेनऊपर्यंत स्वयंपाक करायची, पण आता जरा लवकर करते. तर चला आता Kitchen वाटासुद्धा पुसून घेतला आहे आणि आता जे काही थोडी भांडी आहेत ते घासून घेते, कारण भांडी एकदम पडली की खूप त्या भांड्याकडे बघूनच भीती वाटते की कधी होईल काय, त्यासाठी मी पडल अशी थोडी थोडी घासत असते. आणि नंतर मग कसं जेवल्या जेवण्याची सुद्धा एवढी काय भांडी नसत, कढई वगैरे दोन ताट तांबे काय असेल ते. नंतर मग जेवण झाल्यानंतर धुते आणि एकदा गॅसवर सुद्धा पुसून घेते, कारण भांडी वगैरे घासली की इकडं तिकडं खरकटं उडलं जातं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे Kitchen वट्टा खूप छोटा आहे, पण तिथल्या तिथेच मी ॲडजस्ट करते आणि क्लिनिंगला खूप सोपं पडतं, कारण जेवढा Kitchen वट्टा किंवा Kitchen मोठं असेल तेवढं क्लिनिंग जास्त करावे लागते. आणि इथले तर म्हणजे छोट्या क्लि Kitchen वट्टा असल्यामुळे लगेच क्लिनिंगसुद्धा होते. फक्त कसं जास्त पाहुणे वगैरे आले की जास्त पसारा होतो आणि सुचत नाही कुठून काय करावं. पण हे आमच्या दोघा तिघासाठी बरं आहे छोटंसं असं Kitchen आणि बऱ्याच ताईंना आवडतंसुद्धा. तर चला आता झालेत भांडी घासून, खरकटंसुद्धा डस्टबिनमध्ये टाकून घेते आणि बेसिंग वगैरे एकदा क्लीन करून घेते. बेसिंग क्लीन केल्याशिवाय काही दम चैन पडत नाही, कारण नंतर अजून भांडी पडणारच आहेत एक दीड तासाने. तरीसुद्धा बेसिंग क्लीन केलं ना खरंच खूप छान वाटतं आणि भांडी घासल्यासारखे वाटतात. त्यामुळे जेवढे जेव्हा मी भांडी घासेल तेव्हा बेश बेसिंग क्लीन करूनच घेते. तर झाले आता जे पुसायचं कपडा आहे ते सुद्धा धुवून घेतलं आहे आणि बाकीचं आता सुकायला ठेवते. तर आता सव्वा नऊ वाजलेत आणि Bigg boss लागलेला आहे. तर आता घर झाडत झाडत हे बघत होते आणि या ग जोपर्यंत जाहिरात लागत नाही तोपर्यंत हे काय माझं घर झाडून होत नाही, हे रोजचंच आहे. तर छान वाटतं बघायला आणि एंटरटेनमेंटसुद्धा खूप होतं, मस्त वाटतं थोड्या वेळ एक एक दीड तास, आता नाही म्हटलं तर दोन तास.
असते. अगोदर मी काय टी व्ही वगैरे पाहत नव्हती. काम वगैरे झालं की मोबाईल आणि एडिटिंगमुळे दुसरा काही टाईमच भेटत नव्हता. पण आता ह्याच्यासाठी मी <laughs> वेगळा सेपरेट असा टाईम काढते आणि सगळ्यांच्याच घरी हे असणार. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला माझा इव्हिनिंगचं किचनमधलं रुटीन नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण असेच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.